आमच्या गावात सर्वांगीण विकास झालेला आहे. तो राहू द्या, पंचवीस पंधरा राहू द्या, डी पी टी सी राहू द्या, किंबहुना आमचा पेसा अंतर्गत जो निधी येते तो राहू द्या.
आमच्या समाजासाठी पंधरा ते वीस पंचवीस वर्षापासून आजपर्यंत काय केलं नाही, पण भीमराव केराम साहेबांना आम्हाला एक समाज मंदिर वीस लाखाचं, इकडं स्मशान रोड वीस लाखाचं दिलं, पण आम्हाला कोणतंही काय कमी केलं नाही. आंध्रा बॉर्डरपर्यंत रोड केला.
आता विकासाचा बोलले तर माझ्या गावात कमीत कमी सात कोटीचे कामं त्यांनी निधी आम्हाला उपलब्ध करून दिले. गावाचा विकास सोडा, गावाच्या बाहेर शेत शेत शेतीला जायला दोन पांधन रस्ते,
दीडशे घरकुल प्रत्येक घराला घरकुल झालं, फक्त करून घेणं आहे. सगळ्याला घरकुल आलं, पैसे पडले पंधरा हजार रुपये जे ते उचलायले. हे आम्ही सर सगट आदिवासी, आम्ही सर्व जनता इथून केराम साहेबा मागं राहणार.
आणि विकासाबद्दल बोललं तरी शंभर टू शंभर माझ्यामध्ये तर शंभर टक्के केराम साहेबाच्या मागे आहे.
विकासासाठी ठाम भीमराव केराम. भीमराव केराम यांना विजयी करण्यासाठी कमळ चिन्हासमोरील बटण दाबा.